आपल्या बायकांना रोज पडणारा प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय करायचं, जेवण काय बनवायचं, स्वयंपाक काय करायचा आणि भाजीला काय करायचं. आणि त्यातले त्यात घरातली मंडळी जर अशी असेल की त्यांना रोज नवीन वेगवेगळं काही पाहिजे असेल, मग तर विचारायलाच नको. परंतु आमच्याकडे तसं नाही आहे. जसं की मी तुम्हाला याआधीही सांगितलेलं आहे की उपमा हा आम्हाला दोघांनाही खूप आवडतो आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा माझ्या घरी नाश्त्याला उपमा बनतो. तर इथे मी उपमाच बनवत आहे. याआधी तुम्ही बऱ्याचदा माझ्या चॅनलवर उपमा बघितला असेल. तर उडदाची डाळ, शेंगदाणे वगैरे छान तळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी घातलं. परंतु उपम्याला कढीपत्ता असणं खूप गरजेचं होतं, परंतु माझ्याकडे आज कढीपत्ता नव्हता, म्हणून मग मी कढीपत्ता न घालता कांदा टाकून छान असा परतवून घेतला आणि नंतर हिरव्या मिरच्या घालून आपला भाजलेला रवा तर साईडला काढून ठेवला. तर अशाच पद्धतीने करते मी उपमा. आणि पूर्वी ना मला आठवतं, मी आईच्या घरी वगैरे आम्ही याला सांजा म्हणायचो, सांजा तिखट रव्याला, आणि याच्यामध्ये हळद टाकली जायची. तर आत्ता पण कोणी कोणी टाकतं हळद, पण मी नाही टाकत. प्रॉपर जो उपमा असतो म्हणजे साऊथचा आहे I think upma he recipe, आणि इकडे तर कुठे उपम्याला हळद नाही टाकली जात आणि मला स्वतःलाही नाही आवडत उपम्यामध्ये हळद टाकायला, म्हणून मी अवॉइड करते. तसं प्रशांतजींचं म्हणणं असतं की प्रत्येक पदार्थात हळद टाकायची, कारण की ती आपलं रक्त शुद्ध करण्याचं काम करते. परंतु नाही, मी उपम्याला नाही टाकत. तसंच प्रतीकलाही कढीमध्ये हळद टाकलेली आवडत नाही, म्हणून जर कधी मी कढी बनवली क्वचित, आम्ही जेव्हा सगळे एकत्र असायचो, तर मी प्रतीकची कढी साईडला काढून मग त्याच्यामध्ये हळद ॲड करायची. तर ज्याची त्याची आवड असते. तुम्ही उपमा कसा बनवता, तुम्ही उपम्यामध्ये हळद टाकता का, ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि उपमा खायला खरोखर खूप छान लागतो. शेंगदाणे, उडदाची डाळ, कोणी कोणी तर हरभऱ्याची डाळसुद्धा टाकतं आणि हे सगळं टाकल्यानंतर चवीला अप्रतिम लागतो. तसाच माझा पण उपमा खूप छान झाला होता. हा प्रशांतजींना मी ब्रेकफास्ट दिला, ते इथे ब्रेकफास्ट करत आहे. मीही ब्रेकफास्ट करून घेतला. कधी कधी जर खूप लेट झालं तर मग मी ब्रेकफास्ट करून घेते आंघोळीचाच आणि अर्धा पाऊण तासाने आंघोळ करते. आंघोळ झाल्यानंतर इथे मी स्किन केअर करत आहे. तर हे बघा, माझ्या स्किनवर जसं की तुम्हाला मी नेहमीच सांगते पिगमेंटेशन आहे. तर आपण जसेही आहोत, जसे पण आता हे आपल्या स्किनला प्रॉब्लेम असणं खूप नॅचरल आहे. तर पिगमेंटेशन झालं, डार्क सर्कल झालं, पिंपल स्पॉट झालं किंवा एजिंगचे जे साईन आहे ते येणारच नाही का. तर जे पण जसं पण असेल आपण ते एक्सेप्ट केलं पाहिजे. हो, आपण ते व्यवस्थित काळजी घेतली थोडीफार तर थोडेसे ते सगळे प्रॉब्लेम थोडेसे कंट्रोलमध्ये राहतील नाही का, किंवा जे एजिंग साईन आहे ते थोडेसे लेट येतील. तर मी सिरम लावल्यानंतर इथे मॉइश्चरायझर लावते.
आणि आजच नेमकं माझं सनस्क्रीनही संपलं. ऑलरेडी मी ऑर्डर केलेलं आहे, येईल ते 1-2 दिवसामध्ये. कॉस्मेटिक तर मी गेले बरेच वर्षांपासून ऑनलाईनच घेते, कारण की ऑनलाईन घेतलेले परवडतात, आपल्याला बराचसा चांगला असा डिस्काउंट मिळतो. ऑफलाईन नाही घ्यायचे. इव्हन मी माझ्या बहिणींनाही तसंच सांगते आणि त्यांना मी इथून ऑर्डर करते. तुम्हाला तर माहितीच आहे की माझ्या बहिणी सिन्नरमध्येच आहे राहायला, त्याही करू शकता, परंतु त्या बिझी असतात किंवा मी जास्त ह्या सगळ्या गोष्टी करते म्हणून मग त्या मला सांगता एक दोघी जणी, तर मग मी त्यांना वस्तू ऑर्डर करून देते आणि मग त्याही ऑनलाईनच कॉस्मेटिक वापरता बरंचसं.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि खरं सांगते मैत्रिणींनो, मी खूपदा ठरवते की ज्या बायका निगेटिव्ह कमेंट करतात किंवा घाणेरड्या कमेंट करतात त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. ते तसं करून त्यांच्यावर कशा पद्धतीचे संस्कार झालेले आहे किंवा त्या कशा कुटुंबातून येतात ते आता दाखवत असतात आणि त्यामध्ये आपल्याला पडायचं नाही, असा मी नेहमीच विचार करते. परंतु तुम्हीही समजू शकता, आपण मानव आहोत, आपल्याला मन आहेत, आपण हर्ट होतो, आपल्याला वाईट वाटतं. तर मागे एका ताईंनी असा कमेंट केला होता. हो, मी निगेटिव्ह कमेंट मी बघताच डिलीट करून टाकते, की जसं आपल्या आयुष्यामध्ये चुकीच्या गोष्टी आपल्याला नको असतात, वाईट लोकही नको असतात, मग निगेटिव्ह कमेंट तरी का ठेवायच्या. तर मी निगेटिव्ह कमेंट येताच डिलीट करते. तर एका ताईंचा असा कमेंट होता, करीनाच्या आणि माझा जो व्हिडिओ होता पुण्याचा, की दोघी कुरूप दिसतात बुवा असं. चला ठीक आहे, ती खूप अप्सरा असेल, खूप रूपसुंदरी असेल, असं काहीतरी असेल म्हणून तिला आम्ही कुरूप वाटलो. पण मी हेच सांगेल, जसं की आत्ता बघा जस्ट माझी आंघोळ झालेली आहे आणि हो, माझी स्किनवर बऱ्यापैकी पिगमेंटेशन आहे. ते मध्ये मध्ये डार्क होतं, मध्ये मध्ये फेड होतं, किंवा मी 45 क्रॉस केलेलं आहे. एजिंगचे जे साईन आहे ते माझ्या चेहऱ्यावर दिसणार आहे, जे की दिसतात ऑलमोस्ट, ते नॅचरल आहे, त्याच्यापासून आपण लपू नाही शकत. हो, थोडीशी आपण स्किन केअर करून थोडंसं त्याला डिले करू शकतो किंवा थोडंसं त्याला कंट्रोल करू शकतो, पण 100% नाही कंट्रोल करू शकत. तर ते दिसणार आहे नाही का. तर मी जशी आहे, जशी दिसते किंवा माझी मुलगी जशी आहे, आम्ही स्वतःचा स्वीकार आनंदाने करतो आणि असंच प्रत्येकाने केले पाहिजे की आपल्यामध्ये ज्या पण काही त्रुटी असतात. आता मला पण खूप वाटतं नाही का की माझे डोळे खूप मोठे असते तर, माझं नाक एकदम असं शार्प असतं तर किती छान दिसले असते. पण सगळ्याच गोष्टी आपल्याला मण्यासारख्या मिळतील असं नाही. परमेश्वराने आपल्याला जसंही बनवलंय, आपण परमेश्वराची कलाकृती आहोत, म्हणून आपण स्वतःचा स्वीकार हा आनंदाने केला पाहिजे. आपण जसेही आहोत, आपण स्वतःवर प्रेम केलं पाहिजे, कारण आपणच जर आपल्या स्वतःवर प्रेम नाही करणार तर दुसरं कोण कशाला करेल नाही का. म्हणून आपण स्वतःवर प्रेम करा आणि मग इतरांनी करो न करो त्याच्याने आपल्याला काय फरक नाही पडत. आणि कुणाला आपण कसं दिसतो या गोष्टीने आपल्याला काहीच फरक नाही पडायला पाहिजे. मला सुद्धा बिलकुल फरक नाही पडत, पण जस्ट वाटलं तुमच्याशी शेअर करावं म्हणून शेअर केलं. आंघोळ वगैरे माझी झालेली आहे. प्रशांतजी आपले गेले नाश्ता करून, उपमा बनवला होता नाश्त्याला. आता मला देवपूजा करायची आहे, तर चला आता मी देवपूजा करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
पूजा वगैरे करून झाली आहे, एकीकडे मशीनही झालं आहे कपड्यांचं. आता करायचं आहे स्वयंपाक. तर मी मागे एक दोन वेळेस सांगितलं आहे की इथे भाज्यावाले येत नाही, पण I think Prashantji बोलले की संडेला येतात. तर मी आता गेटवर जाऊन तपास करेल एखाद दिवशी, किंवा मग मायगेट ॲपमध्येही नोटिफिकेशन येत असेल, ते मला चेक करावं लागेल. परंतु माझ्या एक लक्षात आलं हे जे इथे कडधान्य आहे यांना 2 महिने होऊन गेले, परंतु ते यूजच झालेले नाही. म्हणजे मधून मधून यूज करत असते मी, पण आता आम्ही दोघं असल्यामुळे किती लागणार ना. आणि त्याच्यामध्ये मी तेजपत्ता टाकून ठेवला आहे, त्याच्यामुळे कीड तर नाही लागली कशालाच, कीड लागतही नाही आहे. पण मग मी जसं की काल उडदाची डाळ केली होती, तर मग मी काल मसूर भिजवले होते. प्रशांतजींना अख्ख्या मसूरची भाजी आवडतेही, तर आता मी अख्ख्या मसूरची भाजी करणार आहे.
अख्खा मसूर भिजत घातला होता रात्री, तर आता तो स्वच्छ धुवून घेते पाण्याने आणि मग कुकरला लावते. इथे मी मसूर धुवून घेतला स्वच्छ आणि याच्यामध्ये घालत आहे पाणी, त्याचबरोबर घालणार आहे मीठ. पाणी बाहेर येऊ नये म्हणून आपण टाकत असतो थोडं तेल. तर चला आता याच्या 3 शिट्ट्या करून घेते मी. आणि कपडे बघा कसे डुलताय माझे. ॲक्च्युली वरती इतके ते रॉड आपटले जातात, मग मी रॉड खाली घेऊन घेतले, म्हटलं असे खालीच ठेवू. आता कपडे काढून घेते मी हे.
2:45 वाजले तरी प्रशांतजी जेवायला आले नाही. मी अशीच लोळली होती. मग आत्ता त्यांचा कॉल आला की मी निघालोय म्हणे, 10 मिनिटात येतील. तर मग त्यांना आता गरम गरम पोळ्या करते मी मसूरच्या भाजीबरोबर खायला. 2:45 वाजेला प्रशांतजींचा फोन तर आला होता की मी येतोय जेवायला. मग मी म्हटलं काय साईटपासून 15 मिनटं लागतात, तर पटकन पोळ्या करून घेतल्या, एक थालीपीठ केलं. परंतु ते 3:45 वाजले तरी ते आले नाही. आणि मग मी परत फोन केला तर ते परत एका कामामध्ये अडकले होते आणि आले आणि मला घाई केली की चल चल चल, आपल्याला जायचं आहे, आपल्याला जायचं आहे. मी चेंज केला, थोडं टचअप केलं. कुठे चाललो आपण?
आता शनी अमावस्या सुरू झालेली आहे आता 3:30ला.
अच्छा.
मग शनी मंदिरात जाऊ, तिथं दिवा लावू आणि तिथून एक मी एक बघितली आहे तर ती तुला दाखवून आणतो.
काय बघितली?
वस्तू.
बायको करायची का?
अरे नाही नाही,
<laughs> एक बघितली आहे म्हणता ते तुला
वस्तू ग, पण ती तुला दाखवल्याशिवाय मला ती आणता येत नाही ना, प्रॉब्लेम तो आहे.
अच्छा, ती वस्तू मला दाखवायची आहे का?
हो.
तर चला बघू आता प्रशांतजी काय वस्तू दाखवताय. मी रेड लॉंग गाऊन वेअर केला आणि त्याच्यावर हा येलो दुपट्टा घेतला आणि जस्ट थोडंसं ब्लश लावलं आणि काजळ लावलं, निघाली मी यांच्याबरोबर. आणि मंदिरात येताना आम्हाला प्रचंड ट्रॅफिक लागलं, रस्त्याने खूप वेळ लागला. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत मंदिराच्या ठिकाणी, मंदिराजवळ. या मंदिरात आम्ही आधीही बऱ्याचदा आलेलो आहोत. बरेच देव आहेत मध्ये, तर चला आपण आता दर्शन घेऊया शनी महाराजांचे प्लस इतर सगळ्याच देवांचे. गणपती बाप्पाचे, महादेवाचे आणि दुर्गा मातेचे दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही हनुमानजींचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत इथे. तेल आणता का शनीला? छान दर्शन घेतले सगळ्या देवांचे. प्रशांतजी शनी देवासाठी तेल घ्यायला गेले, म्हणजे मंदिरातच मिळतात तेल. लास्ट टाइम बाटली नव्हती हा इकडच्या दुकानात. असं त्यांच्या अंगावरती टाक. थोडेसे राहू द्या मग टाकायला. हां, ठेवा इथे. हे गुळ फुल वाहिलं का?
झालं आमचं दर्शन, छान झालं. गर्दी वगैरे काही नव्हती मंदिरामध्ये. आणि आज अमावस्या आहे तर शनीला खूप सगळ्या गुळाच्या भेल्या वगैरे वाहिलेल्या होत्या. तर चला दर्शन घेऊन आता आम्ही निघत आहोत इथून. माहीत नाही आता प्रशांतजींचे रस्त्यामध्ये काही कामं आहे की काय ते काही सांगता येणार नाही, किंवा घरी कधी पोचू हेही मला सांगता येणार नाही. ॲक्च्युली मी जिममध्ये जाणार होती 4 नंतर आणि तेवढ्यात प्रशांतजी आले आणि मग मंदिरात म्हटल्यानंतर नाही का मग मी आली त्यांच्याबरोबर. तर छान झालं दर्शन आमचं. छान वाटलं प्रशांतजी दर्शन घेऊन?
हो हो हो.
तुमची इच्छा होती आणि बऱ्याचदा प्रशांतजींना यायचं असतं.
हो.
आणि बाय the way प्रतीक सुद्धा बऱ्याच दिवसापासून दर शनिवारी तो शनी मंदिरात जातो दर्शन घ्यायला. तर जायलाच पाहिजे, आपल्यावर शनी देवाची कृपा असणं खूप गरजेचं आहे. तर जेव्हा कधी पॉसिबल होईल तेव्हा आपण मंदिरात गेलंच पाहिजे भगवंताच्या दर्शनाला. तर चला, छान झालं आमचं दर्शन. आता आपण कुठे जाणार आहोत प्रशांतजी?
अजून एक दर्शन आपलं बाकी आहे.
हा, एक दर्शन बाकी आहे म्हणता, काय माहिती आता कुठल्या देवाचं का देवीचं दर्शन घ्यायचंय.
देवीचं, देवीचं.
देवीचं दर्शन, देवीचं दर्शन घ्यायचंय. चला. आणि मंदिरात तर दर्शन झालंच आमचं, परंतु प्रशांतजींचे नेहमीप्रमाणे इतरही कामं असतात. तर हे बघा, ऑलमोस्ट 7ला 10 कमी आहे. घरी यायला आम्हाला बराच उशीर झाला. आज अमावस्या आहे तर मग मी भगवंताच्या मंदिरामध्ये आले दर्शनाला. सोसायटीमध्ये एवढं छान मंदिर आहे तर म्हटलं चला दर्शन घेऊया. तर दर्शन घेतलं बरोबर, त्याचबरोबर प्रसाद देखील घेतला. वातावरण बाहेर अतिशय छान आहे. 5 मिनिटासाठी एकदम जोरात असा पाऊस पडून गेला इथे, खूपच छान. तिकडे गौमाता पण आहे, हे बघा पाणी साचले. चला आता मी गौमातेचं पण दर्शन घेऊन घेते. ॲक्च्युली मला पूजेसाठी फुलं घ्यायचे होते, मग मला म्हणजे फुलं हवे होते. मग मी विचार केला की फुलंही घेऊन येऊ आणि दर्शनही करून येऊ. तर म्हणून मी फुलं घेण्यासाठी आले. त्यानिमित्त माझं दर्शनही झालं आणि प्रसादही घेतला गेला. चला, तेलुगूमध्ये सुरू झालं बघा, भजन आहे की काय माहीत नाही मला, पण सुरू आहे मंदिरामध्ये तेलुगू लँग्वेजमध्ये. मंदिरात दर्शनाला जाण्यासाठी सुद्धा नोटबुक ठेवण्यात आली आहे तिथे. तिच्यामध्ये एंट्री करायचं आणि मग दर्शनाला जायचं. फारच रूल्स अँड रेग्युलेशन.
ऑफकोर्स आपल्या सेफ्टीसाठी आहे, पण म्हटलं अरे मंदिरात जाण्यासाठी पण सगळ्या डिटेल फिल करायच्या होत्या, name, flat number, tower number. संध्याकाळची वेळ झाली आहे, लवकर अंधार पडला. पाऊस जसं मी म्हटलं खूप जोरात पडून गेला ना, तर लवकर अंधार पडला. दिव्यांची पूजा करायची ना, दिवे मी सर्व साफ करून घेतले आणि म्हटलं चला आता आपण फुलं घेऊन येऊ. दिवे साफ करण्यासाठी माझ्याकडे पितांबरी पण नव्हती आणि पितांबरीशिवाय दिवे एवढं छान नाही निघत नाही का, परंतु लिंब होते फ्रीजमध्ये, मग मी लिंबू आणि मीठ लावून जसेही मला साफ करता आले तसे केले. आज मी दिवसभर काहीच शूट केलेलं नाही आहे. जे कालचं आहे शनी मंदिरात आम्ही दर्शनाला वगैरे गेलो, तो व्हिडिओ सोमवारी येईल, त्यात मी आजची ही थोडीशी क्लिप ॲड करून देईल सोमवारी म्हणजेच उद्या. असंच जरा आता उद्यापासून श्रावण महिन्याचा सोमवार आहे, तर मग क्लिनिंग करत होते आणि ऑलरेडी क्लिनिंगचे खूप सगळे व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर जे की तुम्ही बघितले असतील, तर म्हणून मग मी काही शूट करत बसली नाही. चला आता वरती जाते, छान अशी दिव्यांची पूजा करून घेते.
माझ्याकडे जेवढेही 4-5 दिवे होते ते मी स्वच्छ करून घेतले, जसं मी म्हटलं लिंबू आणि मीठ वापरून, आणि मग त्यांचीच मी पूजा केली. तर फुलं वाहिले की किती छान वाटतं नाही का देवाजवळ. तर हे बघा इथे पंतीमध्ये मी कापूर लावलेला आहे आणि तिथे एक दिवा ठेवला आहे देव्हाऱ्यासमोर आणि बाकीचे समई आणि निरंजन आणि तिलाचा अजून एक छोटा नंदादीप, 2 निरंजन असे इथे लावून घेतले आणि अशा पद्धतीने शुभम करोती म्हणून छान अशी पूजा करून घेतली. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.